हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर अ, नेहमीच का नाव सांगावं लागतंय, कारण तुम्ही पाहता व्हिडिओ, आणखीन कोणी पण पाहणार आहे, त्याच्यामुळे शॉपचं नाव कळणं गरजेचं आहे. तर पाहताईंनी खूप सुंदर अशी साडी खरेदी केली आहे आणि आता उन्हाळा असल्यामुळे यूज करण्यासाठी साडी लागतात आणि अगदी हलकी फुलकी काठपदर साडी तर उन्हाळ्यात यूज करताच येत नाही, त्याच्यामुळे ताईंनी घेतली साडी. पहा, खूप सुंदर अशी साडी आहे आणि जी साडी बाटिक मध्ये प्रिंट आलती साडीला, तशी सेम प्रिंट या साडीला आली आहे. खूप सुंदर असा कलर दिसणार आहे ताईंना.
ए.
काय मस्त साडी आहे आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली आठशे रुपये. तरी साडी आपली सेल झालेली आहे, हिच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत. आणखीन एक ताईंनी साडी घेतली पहा, ही ना ताई टाकतायत कलर अवेलेबल, पण फार राहाडा असतो आमच्या शॉपमध्ये, माहिती आहे तुम्हाला.
हम्म.
तर ही पहा छान अशी साडी ताईंनी ही पण यूज करायला घेतली. खूप सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस असणार आहे ऑफरमध्ये चारशे तीस रुपयाला साडी भेटणार आहे तुम्हाला. खूप सुंदर कापडा आहे आणि जॉर्जेट एकदम सॉफ्ट मऊ साडी आहे पहा. आणि कशी दिसते साडी, मस्त आहे का? ग्रे कलर, ग्रे कलर म्हटलं की माणसाचा चेहरा फ्रेश दिसतो बरं. काय भारी साडी दिसते. सॅटिंग पट्टा आलाय साडीला आणि साडी पहा काय भारी दिसते. हा पहा ब्लाऊज पीस, खूप सुंदर ब्लाऊज पीस आलाय आणि तिचं नाव आहे तक्षशिला. खूप सुंदर अशी साडी आली आहे पहा. हा पहा तक्षशिलाचा पॅटर्न, सुंदर अशी डिझाईन, अगदी मुलायम साडी आहे पहा. आणि आपल्याला साडी पाहायची आहे कशी असणार आहे. ही साडी सेल झाली आहे आणि खूप सुंदर असा वेल्वेट पॅटर्न दिसतोय पहा. थोडासा फ्लॅट मोबाईल येतो, दाखव ना साडी, दाखव साडी पाहून घ्या. किती सुंदर पदर आलाय साडीचा आणि वेली डिझाईन पाहून घ्या. पूर्ण साडी अशीच असणार आहे. आणि साडीचा ब्लाऊज पीस पाहून घ्यायचा आपल्याला. खूप सुंदर ब्लाऊज पीस आलाय आणि छान अशा बुट्टी पण आल्यात, वेली पॅटर्न आलाय. स्लीव्हजला खूप सुंदर स्लीव्हज होणार आहेत आणि साडी ही सेल झाली आहे. आपल्याला कलर पाहून घ्यायचे त्या साडीमधले. पहा खूप सुंदर असा कलर आलाय, रामा ब्ल्यू कलर आहे. आणि आपल्याला तक्षशिला ही जी साडी आहे एकवीसशे रुपयाची होती आणि जी न्यू आता पहा कमी प्राइसची तक्षशिला आली आहे. खूप सुंदर असे डिझाईन आले आणि मला लय नाजूक साजूक बोलता येत नाही, मी प्रयत्न करून पाहिला पण मला काही जमलं नाही. आपलं रफ अन टफ असतं, रब बोलायचं, पटकन दाखवून घ्यायची साडी. ही पा, छान अशी साडी, तक्षशिला साडी आणि सुंदर असा डार्क कलर आलाय, वेल्वेट टाईप. म्हणजे ह्या साडीमध्ये दोन कलर मिक्स वाटतात, अगदी फिरता कलर आहे, पाहून घ्या. आणि साडीचा काठ पहा काय सुंदर आलाय, सुंदर अशी बॉर्डर आली आहे, मस्त असं फ्लावर डिझाईन आली आहे. सध्याची ट्रेंडिंग म्हणजे तक्षशिला साडी. आपल्याला तक्षशिला साड्या पाहून घ्यायच्या कशा असणार आहेत. तर बाकीच्या साड्या पाहून घ्या. हा पहा सुंदर असा वांगी कलर, वांगी कलरचं दुसरी डिझाईन पाहून घ्या. पहिली दाखवली ती ह्या अशी फ्लावर डिझाईन, वेली डिझाईन आहे. दुसरी पहा डिझाईन. तुम्हाला आता मी तीन डिझाईन दाखवून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर अशी साडी आहे आणि कलर कोणकोणते अवेलेबल आहेत ते पण पहा. सुंदर असा राणी कलर अवेलेबल आहे पहा. हा पहा छान असा रामा ब्ल्यू कलर. हा पहा छान असा जांभळा कलर आणि वांगी तर नाहीच आहे, जांभळा कलर आहे, खूप सुंदर कलर आहे आणि सगळ्यांचा फेवरेट वाईन कलर. काय सुंदर साडी दिसते. पदराला पहा सुंदर असे गोंडे पण आलेत, वेली आहे आणि साडीचा कापड खूप सुंदर आहे. साडीची सेलिंग असणार आहे फक्त अकराशे रुपये. सध्या आपण तक्षशिला ट्रेंडिंगला असल्यामुळे कमी प्राइसला लावले आणि ज्यांना हवे असेल त्यांनी पटकन यायचे खरेदी.
पुन्हा एकदा व्यवस्थित कलर पाहून घ्या. पहा काय सुंदर चार्ट आहे आणि एकदम सुंदर अशा डिझाईन आहेत. त्या डिझाईन प्रत्येक साडीची चेंजच असणार आहे. तर गुढीपाडवा येतो, या लवकर व्हिजिट करायला. बाय.